नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. गोकुळाष्टमीच्या सर्व भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गोकुळाष्टमी विशेष श्रीकृष्णाची सुंदर अशी गवळण आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदा मातेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदा मातेला. एक धावती एकी पुढे, एक वाटती सुंटवडे. एक धावती एकी पुढे, एक वाटती सुंटवडे. गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदा मातेला. पुत्र झाला यशोदा मातेला, पुत्र झाला यशोदा मातेला. वान घेऊनी या वाटी, नंदा घरी झाली दाटी. वान घेऊन या वाटी, नंदा घरी झाली दाटी. वान घेऊन या वाटी, नंदा घरी झाली दाटी. गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदा मातेला. पुत्र झाला यशोदा मातेला, पुत्र झाला यशोदा मातेला. ऐसी गडबड झाली, दासी जनी हेल घाली. ऐसी गडबड झाली, दासी जनी हेल घाली. ऐसी गडबड झाली, दासी जनी हेल घाली. गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदा मातेला. पुत्र झाला यशोदा मातेला, पुत्र झाला यशोदा मातेला. गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदा मातेला. पुत्र झाला यशोदा मातेला, पुत्र झाला यशोदा मातेला.